महाराष्ट्रातील प्रसिद्ध अष्टविनायक तीर्थक्षेत्र असलेल्या पाली तीर्थक्षेत्र येथे मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी दिनांक दोन डिसेंबर रोजी श्री बल्लाळेश्वराचे दर्शन घेतले. यावेळी राज ठाकरे यांनी श्री बल्लाळेश्वराचे मनोभावे पूजन केले. श्री बल्लाळेश्वर देवस्थान ट्रस्ट पालीच्या वतीने राज ठाकरे यांचे स्वागत करण्यात आले. दरम्यान ठाकरे कुटुंबियांचे कुळदैवत असलेल्या श्री कोंडजाई देवीचे देखील राज ठाकरे यांनी आज दर्शन घेतले. सार्वत्रिक विधानसभा निवडणुकीनंतर राज ठाकरे हे सोमवारी सकाळी पालीत दाखल झाले. ठाकरे यांचा हा खासगी दौरा असल्याचे मनसे पदाधिकाऱ्यांकडून सांगण्यात आले. यावेळी मनसेचे मनसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Karjat Live साठी अमोल कुमार जैन, रायगड.